नमस्कार, मी सुजाता. बऱ्याच दिवसाच्या गॅपनंतर आज परत आपल्याला चर्चेसाठी एक वेगळा विषय घेऊन मी तुमच्यासमोर आले. मध्यंतरीच्या काळात अनेक अशी वादग्रस्त विधानं झाली की ज्यामुळे मनात एक शंका निर्माण झाली की कुठेतरी या संविधाना थ्रू भारतामध्ये लोकशाही रुजवण्यात आपण कमी पडलो आहे का, किंवा यशस्वी झालो आहे का अयशस्वी, हा विचार तुम्ही मनात विचार करता का? आणि जर का हा प्रश्न तुम्हाला कोणी विचारला तर तुम्ही 100% एकदम हो म्हणून उत्तर देऊ शकाल का? मी तरी नाही देऊ शकणार. याला कारण आहे जी विषमता आपण बघतोय सामाजिक न्यायामध्ये असू दे, एकूणच सामाजिक परिस्थितीमध्ये असू दे, की जिथे संविधानामध्ये जी समानता दाखवलेली आहे ती फक्त कागदावर आहे, प्रत्यक्षात ती अजिबात अस्तित्वात नाही आहे. मग पहिलं वादग्रस्त विधान आलं सरन्यायाधीश भूषण गवई यांचं, की ज्यांनी खजुराहोच्या केसमध्ये असं विधान केलं की मग आता बोलवा तुमच्या विष्णू भगवानांना आणि त्यांनाच काय करता येतंय का बघा. जेव्हा एखाद्या न्यायासनावर बसलेल्या माणसाच्या समोर एखादी श्रद्धास्थानाची कुठली तरी एखादी केस येत असेल तर त्यावेळेला अशी ही टिप्पणी मग जरी तुम्ही ती हलक्या फुलक्या ह्याच्यात केली असली तरी ती योग्य नाही, कारण याच्यावरून सामान्य जनता तुम्हाला जज करत असते. मग त्याच वेळेला हे बरोबर आठवतं की जेव्हा मिस्टर गवई यांनी ती सरन्यायाधीशपदाची शपथ घेतली होती त्यावेळेला त्या व्यासपीठावरनं त्यांनी जय भीमची घोषणा दिली होती. त्यावेळी लोकांच्या भुवया अशा उंचावल्याच होत्या, कारण माझ्या अंदाजाने सरन्यायाधीशपदी असलेल्या व्यक्तीने तिथे व्यासपीठावर आपली शपथ घेऊन झाल्यानंतर ही घोषणा करणं ही कदाचित पहिलीच घटना असू शकते. मग त्यावेळेला सामान्य माणसाच्या मनात ही शंका येणं साहजिक आहे की एक हिंदू म्हणून जर का माझी केस त्यांच्यासमोर गेली तर ते निरपेक्ष पद्धतीने न्याय देऊ शकतील का? आणि ही शंका कुठे ना कुठेतरी वास्तविकतेमध्ये बदलली जेव्हा त्यांनी हे खजुराहोच्या केसमध्ये वक्तव्य केलं तेव्हा. मग मारून मुटकून तुम्ही न्याय व्यवस्थेचा मान ठेवायलाच पाहिजे अशी जेव्हा तुम्ही जनतेकडनं, सामान्य नागरिकाकडनं अपेक्षा करताना, तेव्हा पहिलं बोट तुमच्याकडे असतं की त्या खुर्चीवर बसणाऱ्या व्यक्तीची ती जबाबदारी असते की जनतेच्या मनात तो विश्वास तुम्ही निर्माण करायला पाहिजे. इथं ह्याच ठिकाणी एखादा उद्या हिंदू आला आणि जय श्रीरामची घोषणा दिली तर त्यालाही मी आक्षेपच घेईन.
इथं घोषणेला कुठल्याही आक्षेप नाही आहे, ना जय भीमला आक्षेप आहे, ना जय श्रीरामला आहे, ना उद्या एखादा मुसलमान आला तर अल्लाहू अकबरला सुद्धा मी आक्षेप घेणार नाही, व्यासपीठाला आक्षेप घेईन. ते व्यासपीठ तिथं चुकीचं आहे, तिथंच अशा घोषणा देणं. कारण अशा वेळेला आपोआप जर का जय श्रीराम नारा देणारा न्यायाधीश असेल तर मुसलमान व्यक्तीला असं शंका येणं साहजिक आहे की मग हा आपल्या केसच्या बाबतीत निरपेक्ष न्याय देऊ शकेल का? आणि हे लोकशाहीचं पहिलं अपयश आहे न्यायव्यवस्थेचं, की जनतेमध्ये अशी साशंकता निर्माण तुम्ही केलीत. यालाच सायन्समध्ये जेव्हा आपण म्हणतो every action has an equal or opposite reaction. Reaction काय आली तर डॉक्टर राकेश यांनी त्यांच्या दिशेने, गवई यांच्या दिशेने एक बूट फेकून मारला. तो त्यांना लागला नाही लागला ही गोष्ट अलाहिदा आहे, पण ही कृतीसुद्धा न्यायव्यवस्थेच्या म्हणजे मानसन्मानाच्या दृष्टीने ही चुकीचीच घटना होती. त्याचे पडसाद उमटणं साहजिक आहे, पण ती क्रियेला प्रतिक्रिया होती. क्रिया आली नसती तर प्रतिक्रिया पण आली नसती, हे साहजिक आहे. मुळात असा प्रश्न येतो की ज्या वेळेला ही घटना घडली त्यावेळेला पहिला जातीभेद लोकांच्या समोर आला की गवई दलित नेते आहेत म्हणून मनुवादींनी, कारण हे सोशल मीडियावर खूप कॉमन आहे बरं का, मनुवादी दलित जातीभेद वगैरे असले काहीतरी प्रकार. अगदी ह्या तीव्र भावनेतून ह्या भावना सगळ्या कमेंट्स वगैरे यायला लागतात. मग जेव्हा डॉक्टर राकेश यांनी सांगितलं मी स्वतःच दलित आहे, मग तेव्हा शांतता निर्माण झाली. पण मग मुळात ही अशी तेढ निर्माण होईल किंवा अशा काहीतरी खूप एक्सप्रेशन म्हणजे जास्तीत जास्त तीव्र भावना व्यक्त होतील अशी विधानं, अशी कृती आपण करूच नाही ना. त्याची काळजी घेणं ही आपली जबाबदारी आहे का नाही असं तुम्हाला वाटतं का? त्यामुळे आजचा विषय आहे, ज्या संविधानाने तुम्हाला न्याय आणि हक्क अधिकार दिलेले आहेत, जे आत्ता देशामध्ये राज्यामध्ये बहुसंख्य नेते म्हणा, पक्षाचे कार्यकर्ते, अगदी सोशल मीडियावर सामान्य नागरिकसुद्धा म्हणताना म्हणतात की हा आम्हाला बाबासाहेबांनी दिलेला अधिकार आहे. मग त्या संविधानात बाबासाहेबांनी एक नागरिक म्हणून तुम्हाला काही जबाबदाऱ्या पण दिलेल्या आहेत का नाहीत? नाही. कारण हक्क आणि अधिकाराच्या गोष्टी बोलणारे जबाबदाऱ्यांची भाषा कधीच बोलत नाहीत. याचा अर्थ ते संविधानात कधी तर कदाचित जबाबदारी हा विषयच नसावा, कारण तो अपेक्षित होता मनात बाबासाहेबांच्या. सगळ्या गोष्टी काय स्पून फिडिंगसारख्या तुम्हाला कागदावर लिहून द्यायच्या का काय? पण दुर्दैव असं आहे की आपल्या इथं पहिलं कागदावरचंच प्रूफ मानलं जातं. मग जर का तिथं जबाबदारी लिहिलेली नाही आहे ना, तर आमची काही जबाबदारीच नाही, आम्ही फक्त हक्क आणि अधिकाराच्याच गोष्टी करतो. हे आपल्या लोकशाहीचं पहिलं अपयश आहे आणि दुर्दैवाने अनवधानाने का होईना ते संविधानाचं सुद्धा अपयश ठरते.
कारण जे संविधान कुठेतरी एक चांगली लोकशाही देण्यासाठी तयार केलेलं होतं ते इतके वर्ष गेले, 78 वर्ष सगळे सरकार कुठेतरी ती लोकशाही प्रस्थापित करण्यात अपयशी ठरलेलं आहे. अशीच एक घटना घडली दुसरी, जेव्हा पुण्यात शनिवारवाड्याच्या तिथे मेधाताई कुलकर्णींनी शनिवारवाड्याच्या प्रांगणात, म्हणजे ती आत्ता पुरातत्व विभागाकडे जर का ती वास्तू आहे तर तिथे नमाज पढणं वगैरे काही गरज नव्हती या सगळ्या गोष्टींची. मग त्याला विरोध दर्शवल्यावर प्रतिक्रिया दिली रुपाली ठोंबरे यांनी, ज्या अजितदादा गटाच्या प्रवक्त्या म्हणा किंवा कार्यकर्त्या काय जे असतील ते आहेत. पण त्यावेळी त्यांनी वक्तव्य करताना, कारण आजकाल हे फॅड आले, समोरच्याला जर का मला तीव्र प्रतिक्रिया मी दिली तरच मी कुठेतरी समाज माध्यमांमध्ये कुठेतरी मी उजळून निघेन वगैरे असे गैरसमजात बरेचसे प्रवक्ते आहेत. तुम्ही अग्रेसिव्हली बोलता का हे महत्त्वाचं नाही, त्याच्यातनं फार फार तर काय दिसेल, तुमच्या घरचेच संस्कार तुम्ही दाखवत असता, तुम्ही लॉजिकली किती बोलताय याच्याकडे जनतेचं लक्ष असतं. ज्या वेळेला रुपाली ठोंबरे असं म्हणल्या की मेधाताई कुलकर्णी तिथे काही लोक करतील, ते काय तुमच्या पप्पांची जागा आहे का? सार्वजनिक जीवनामध्ये बोलताना पप्पांची जागा आहे का, तुमच्या बापाची जागा आहे का, हे भाषा योग्य नाही. पण मुळात म्हणजे आता मेधाताईंनी त्याला उत्तर देवो नाही देवो, एक हिंदू म्हणून मी आज ठामपणे रुपाली पाटील यांना सांगू इच्छिते की येस, ती आमच्या बापाचीच जागा आहे. जो स्वतःला हिंदू म्हणून घेतो त्याच्या बापाचीच ती जागा आहे. कारण ज्या बापाचे आम्ही लेकरं आहोत त्या आमच्या बापाचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज, जे आमच्या हृदयातलं एक दैवत आहे. त्या बापामुळे आज आम्ही लेकरं हिंदू आहोत, ज्याच्यासाठी त्यांनी स्वतःचे प्राण वेचलेले आहेत. म्हणून त्या बापाचा मान ठेवणं ही आमची जबाबदारी येते आणि आमचं कर्तव्यही येतं. त्याच छत्रपती शिवाजी महाराजांच्या वारसांचे प्रधान सेवक होते पेशवे. इथं घराणं शिवाजी महाराजांचं असू दे किंवा पेशव्यांचं असू दे, दोघांचंही लक्ष एकच होतं. जुलमी जी मुघल राजवट होती त्याच्या विरोधात हे लढलेले आहेत आपल्या हिंदवी स्वराज्यासाठी. त्यामुळे ती आमच्या बापाची जागा ठरते, कारण आम्ही स्वतःला हिंदू समजतो. तुमचं काय येते तुम्हाला माहिती. त्यामुळे असं बापाची जागा आहे का हे प्रश्न योग्य वाटत नाहीत. आजही ती जागा वैयक्तिक कोणाकडेच नाही आहे. पुरातत्व विभाग म्हणजे सरकारकडेच आहे. सरकार मायबाप असतं म्हणजे ती बापाचीच जागा झाली आमच्या. त्यामुळे इथं हा प्रश्नच मिटतो. तिसरं वादग्रस्त विधान येतं, आत्ता जे मोर्चा चालू आहे नोटबंदीच्या किंवा वोट चोरीच्या अनुषंगाने म्हणा किंवा एकूणच त्यांचे वोट चोरीबद्दल आरोप चालू आहेत किंवा निवडणूक आयोगाच्या विरोधात ज्या काही घोषणा दिल्या जात आहेत त्याच्याबद्दलचा जो मोर्चा आहे महाविकास आघाडी आणि मनसेचा संयुक्तिक जो आहे तो, त्याच्यामध्ये राज ठाकरे यांनी असं विधान केलं की तुम्हाला जर का या मोर्चाला जर का सुट्टी नाही दिली तर बॉसच्या थोबाडीत मारा, कानफटात वाजवा, काय तत्सम जे काय असेल ते. आणि मग उद्या बॉसने काढून टाकल्यावर काय करायचं, हा प्रश्न अलाहिदा आहे. पण मुळात म्हणजे की थोबाडीत वाजवणं हा काय तुम्हाला संविधानाने दिलेला अधिकार आहे असं वाटतंय का काय? हा, तसं त्याच्याकडे पण कंपनी म्हणून बरेच काही अधिकार असतात. आपण एखाद्या गोष्टीचा विरोध करावा पण तो कशा पद्धतीने याला पण महत्त्व असतं. तुम्ही जेव्हा म्हणता की ह्याच्या कानाखाली वाजवा, त्याच्या थोबाडीत वाजवा, इथं फक्त राज ठाकरे यांचं उदाहरण मी देत नाही, पण बरेचदा त्यांची आजकाल नेत्यांची भाषा अशीच असते, याच्या थोबाडीत द्या, त्याच्या मुस्काडत द्या, त्याच्या कानाखाली वाजवा. त्यांनी तुमचा मुद्दा प्रूव्ह होत नाही हो. तुम्ही लॉजिकली जेव्हा बोलताना त्यावेळेला या शिव्याशाप जनते डोक्यात घेत नाही, मुद्दा लक्षात घेते. पण जर का तुम्ही ही भाषा वापरायला लागाल तर मुद्दा बाजूला राहतो आणि हे गलिच्छ भाषेत जर का समोर यायला लागली तर त्याने फक्त समाजात तेढ निर्माण होणार आहे. आणि मग या तिन्ही घटनांमध्ये तुम्ही बघितलं ना, मग तिथे सरन्यायाधीश हे पद वेगळे आहे, त्यांचा सामाजिक स्तर वेगळा आहे. एक राजकीय पक्षाची प्रवक्ती म्हणा, नेती, कार्यकर्ती जे काय आहे त्यांचा सामाजिक स्तर, त्यांची जबाबदारी ही वेगळी आहे. राज ठाकरे एक राजकीय पक्षाचे अध्यक्ष आहेत म्हणून त्यांची एक वेगळी सामाजिक प्रत असेल, काही असेल, पण जबाबदारी या तिघांचीही येते की आपण सामाजिकरित्या जेव्हा बोलतो तेव्हा आपण जबाबदारीचं भान ठेवतो का? या तिन्ही उदाहरणामध्ये ते दिसत नाही. म्हणून आजचा माझा महत्त्वाचा मुद्दा आहे, ज्या संविधानाचा तुम्ही आधार घेऊन जेव्हा तुम्ही बाबासाहेबांचं नाव सतत वापरत असता आणि म्हणता की माझा हक्क आणि माझा अधिकार हा मला बाबासाहेबांनी दिलेला आहे, तर त्या बाबासाहेबांना काही जबाबदाऱ्यासुद्धा अपेक्षित होत्या, त्या तुम्ही आधी पाळताय का? सर्वच राजकीय पक्षांचे प्रवक्ते आजकाल खूप बेताल वागताना किंवा बोलताना दिसतात. इथं दिसतं की जबाबदारीची जाणीवच नाही. जेव्हा तुम्ही आमदार खासदार होऊन ती प्रतिज्ञा घेऊन तुम्ही ज्या सभागृहात जाता, ते लोकशाहीचं मंदिर जेव्हा म्हणतात, तिथं तुम्ही जेव्हा शिवीगाळ करताना तेव्हा त्या संविधानाचा, त्या संसदेच्या सभागृहाचा आणि त्या लोकशाहीचा अपमान आधी तुम्ही स्वतः करत असता. मग जनतेकडनं तुम्ही अपेक्षा कशी काय करता की आम्ही या सगळ्या व्यवस्थेचं नाव किंवा त्याचा मान ठेवावा असं?
तो मान कुठेतरी निर्माण करण्यात तुम्ही स्वतः आधी अपयशी ठरताय. मग जनतेकडनं किंवा सोशल मीडियावर जर का गलिच्छ भाषेत कोणी व्यक्त व्हायला लागलं तर त्याला आपण आक्षेप नाही घेऊ शकत, कारण ही उदाहरणं तुम्हीच डोळ्यासमोर ठेवून करताय. राहुल गांधी जर का देशाच्या विरोधात जाऊन बाहेर काही वाटेल ते बरळत असतील आणि त्यांना काही शिक्षा होत नसेल तर मी माझ्या देशात राहून भारत तेरे तुकडे होंगे असं म्हणलं तर कुठं काय चुकलं? असा प्रश्न जर का ही घोषणा देणाऱ्यांनी विचारला तर काय उत्तर असेल तुमच्याकडे? लाजीरवाणी लोकशाही याचं एक उत्तम चित्र म्हणजे ही आत्ताची जी सामाजिक परिस्थिती आहे, काही वर्षापासून जी चालत आली आहे ती ही आहे. जेव्हा घरभेदीच घरात खूप असतात ना, तेव्हा बाहेरच्या शत्रूंची तुम्हाला गरजच नसते हो, कारण त्या घरभेद्यांना स्वतःच्या जबाबदारीची जाणीवच नसते. म्हणून आजचा मुद्दा महत्त्वाचा आहे. मग ह्या सगळ्या जेव्हा घटना समोर येतात, आता इथे वेगवेगळी जरी मी तुम्हाला तिघांची नावं दिलेली असली तरी संजय राऊत याच्यात बाय डिफॉल्ट आलेले आहेत, सुषमा अंधारे इथं बाय डिफॉल्ट आलेले आहेत, की जे रोजच काही ना काहीतरी वक्तव्य करतच असतात. आता सुषमा अंधारेंनी सुद्धा हिंदू देवी देवतांच्या बाबतीत अतिशय आक्षेपार्ह बोलल्याच होत्या, पण मग काय मिळतं तुम्हाला हे सगळं करून? जेव्हा तुम्ही म्हणता की भारताची लोकशाही ही सर्वात जुनी लोकशाही आहे किंवा सर्वात मोठी डेमोक्रेसी आहे, ह्या सगळ्या गलिच्छतेकडे बाहेरचे जगातले लोक बातम्यांथ्रू बघत असतात आणि ते जज करत असतात भारतीय नागरिकांना की इथली लोकशाही काय आणि कुठल्या पद्धतीची आहे. बोलण्याचा अधिकार म्हणजे बरळण्याचा अधिकार नाही. आणि शिवाय हक्क आणि अधिकार याच्याबरोबर जबाबदारी ही जोडीने आलेली असते. जबाबदारी कधी एकट्याने येत नाही आणि हक्क आणि अधिकारसुद्धा एकट्याने येत नाही. हक्क आणि जबाबदारी दोघं हातात हात घालूनच येत असतात. फक्त त्याची जाणीव असणं महत्त्वाचं असतं की जी या भारतीय नागरिकांना नाही आहे. बेशिस्तपणा, बेजबाबदारपणा हा आपल्या रक्तात इतका भिनलेला आहे की जर का चौकात पोलीस दिसला तरच आपण सिग्नलला थांबतो, नाहीतर आपण सिग्नल तोडून इकडं तिकडं बघत सिग्नल तोडून मोकळंही होतो. भले कोणी आपल्याला बघितलं असेल नसेल, पण आपल्याला तर माहिती असतं ना की आपण काय चूक केली आहे ती. पण हे जर का जाणीवच आपल्या मनाला शिवत नसेल तर आपण एक चांगले नागरिक म्हणून घेण्याच्या तरी लायकीचे, पात्रतेचे आहोत का?
जेव्हा आपली प्रतिज्ञा आपल्याला असं सांगते की मी काय करायला पाहिजे, आधी देणं आणि घेणं या दोन्ही गोष्टी असतात. समाजाप्रती माझं काही कर्तव्य, तेव्हा मला तिथले अधिकार मिळायला पाहिजेत. ही भावना जेव्हा भारतीयांमध्ये रुजेल ना, तेव्हाच आपण महासत्ता होऊ शकतो, फक्त तेव्हा, बाकी नाही. तेव्हा या सगळ्या गोष्टींचा विचार तुम्ही करता का? आणि मुळात ज्या संविधानाने तुम्हाला हक्क आणि अधिकाराच्या गोष्टी दिल्यात तिथे कुठेतरी जबाबदारीचा उल्लेख नसल्यामुळे आज आपली जी दयनीय लोकशाही आहे की जी कुठेतरी गढूळतेकडून गलिच्छतेकडे चालली आहे, याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमचे विचार काय आहेत? किंवा यासाठी सिव्हिक सेन्समध्ये सुद्धा आपण खूप भारतीय परदेशात वावरताना सुद्धा कमी पडतो. माझ्या देशात मी काही केलं तरी चालतंय, त्यामुळे परदेशात जाऊन सुद्धा चुकीच्या गोष्टी करणारे लोक आहेत. जेव्हा मी एक व्यक्ती म्हणून जेव्हा बाहेरच्या देशात जाते ना, तेव्हा मला सुजाता म्हणून तिथे कोणी ओळखत नसतं, मला तिथे लोक एक इंडियन म्हणून ओळखत असतात. तिथे मी जर का एखादी चुकीची गोष्ट केली तर तो माझ्या भारताला लागलेला एक कुठेतरी छोटासा डाग असतो. याची जाणीव जोपर्यंत नागरिकांना होत नाही ना, तोपर्यंत आपला देश तेवढा सुजलाम सुफलाम म्हणण्या इतपत होईल का असं तुम्हाला वाटतंय का? सुजलाम सुफलाम हे फक्त आर्थिकदृष्ट्याच असायला पाहिजे असं नाही, सांस्कृतिकदृष्ट्या सुशिक्षितपणा आणि सुसंस्कृतपणा याच्यात फरक आहे असं म्हणतात ना, तो सुसंस्कृत नागरिक निर्माण होणं आजच्या काळाची गरज आहे तुम्हाला वाटतं का? आणि ते रुजवण्यात कुठेतरी आपली लोकशाही कमी पडते किंवा अपयशी ठरली असं तुम्हाला वाटतं का? हा आजचा प्रश्न आहे. तेव्हा या विषयावर तुम्हाला काय वाटतं ते चांगल्या शब्दात जरूर व्यक्त व्हा. तुमच्या ज्या काही तक्रारी असतील, तुम्हाला जर का कुठेतरी चुकीच्या काही गोष्टी चाललेल्या दिसत असतील तर त्याविषयी तुम्ही बोलताना संयमित पद्धतीनेच जर का तुम्ही सोशल मीडियावर व्यक्त झालात तरच तो मुद्दा तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवू शकता असं तुम्हाला स्वतःला वाटतं का? एकूणच ही सामाजिक परिस्थिती आहे की ज्यामुळे अशी वादग्रस्त विधानं सामाजिक तेढ निर्माण करायला किंवा जातीभेद निर्माण करायला कुठे ना कुठेतरी कारणीभूत ठरतायत, ही वस्तुस्थिती आहे. पण याबाबत आपले नेते कुठे ना कुठेतरी जागरूक नाही आहेत हे तुम्हाला वाटतंय का? आणि त्याबद्दल तुमची मतं कमेंटमध्ये जरूर मांडा. आपण आपल्या जबाबदाऱ्या पाळून सुरक्षित राहणं आणि आजूबाजूचा परिसरही सुरक्षित ठेवणं यामध्येच आपलं शांततामय आणि समृद्ध आयुष्य समोर असणारे भविष्य असणारे याचा विचार करून सुरक्षित राहा. आजचा व्हिडिओ संपवते. नमस्कार.